आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
NTPC प्रकल्पाच्या वतीने हिंदी पंधरवडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. हिंदी पंधरवड्याचा भाग म्हणून NTPC प्रकल्पाच्या वतीने 15 सप्टेंबर 2025 रोजी एक भव्य विनोदी काव्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. प्रसिद्ध विनोदी कवी एहसान कुरेशी, दिनेश बावरा, रोहित शर्मा आणि आनंद पल्लवी यांनी त्यांच्या सादरीकरणाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं, जे बराच काळ हास्य आणि व्यंगाने भरलेले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री BJC Shastri, कार्यकारी संचालक NTPC Solapur, Shri MK baby, मुख्य महाव्यवस्थापक ऑपरेशन आणि देखभाल हे उपस्थित होते. त्याचबरोबर श्री सुभाष एस गोखले, जनरल मॅनेजर देखभाल आणि राख तलाव व्यवस्थापक, त्याचबरोबर श्री प्रवीण कुमार सिंग, असिस्टंट कमांडंट, श्री SK Sony, संस्थापक आणि माजी CEO grid India आणि श्रीमती पद्मा शास्त्री, अध्यक्षा सृजन महिला मंडळ यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली. हिंदी पंधरवड्यात मुलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं. बालभवनातील मुलांसाठी भाषण आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. ज्युरीमध्ये श्रीमती पद्मशास्त्री, अध्यक्षा सृजन महिला मंडळ, श्रीमती CB baby, उपाध्यक्ष आणि श्रीमती स्वाती गोखले, वरिष्ठ सदस्य यांचाही समावेश होता. मुलांचा आत्मविश्वास आणि हिंदी भाषेप्रती असलेल्या त्यांच्या समर्पणाचे न्यायाधीशांनी कौतुक केलं. त्याचप्रमाणे आहेरवाडी, फाताटेवाडी आणि शेळगी शाळांमधील मुलांनाही विविध स्पर्धांमध्ये उत्साह भाग घेतला. त्यांच्या लेखन आणि भाषण कौशल्याद्वारे मुलांनी हिंदी भाषेचे महत्त्व अधोरेखित केले आणि तिच्यावरील त्यांचे प्रेम व्यक्त केले.